नमस्कार मंडळी, मी समीर कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरतीचं नाव आहे aikaa ho. मग आपला आजचा विषय, साबण कारखान्यात काम करणाऱ्या जॉन रावचे Johnny Lever कसे झाले. चला मग सुरुवात करूया. जॉन प्रकाश राव जॉन हा लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि म्हणजे त्यांना स्टेज शो करायची खूप सारी आवड. अठरा वर्षाचा झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला hindustan लिव्हर कंपनीमध्ये नोकरी मिळवून दिली. आता hindustan लिव्हर कंपनीमध्ये म्हणायला गेलं तर कोणता विभाग, तर कॅटलिस्ट. तर या कॅटलिस्ट विभागांमध्ये जॉन मजदुरीची नोकरी करायला लागला. आता मजदुरीची नोकरी करायला लागली म्हणजेच काय की झाडू मारायची, एखादी गोष्ट तिकडे घेऊन जायची, अशी कामं जॉन करू लागला. पण त्या पलीकडेही जॉनचं स्वतःचं एक विश्व होतं, स्वतःचं एक स्वप्न होतं, स्वतःचं एक जग होतं जो तो जगत होता. आणि ते जग म्हणजे खूप साऱ्या ठिकाणी जाऊन ओके स्टेज शो करायचे, कॉमेडी करायची, असे दुहेरी जग जॉन त्यावेळी जगत होता. त्यांना माहिती होतं की तो जो नोकरी करत आहे त्या नोकरीमध्ये एवढी कमाई नव्हती. परत खूप सारे अधिकार यायचे, त्यांना थोडी गोष्ट सुनवायचे, सांगायचे. मग ह्या गोष्टीमधून त्यांना खूप साऱ्या गोष्टी ऐकाव्या लागत असायच्या. पण त्या पलीकडलं पण त्यांचं जे वेगळं जग होतं, कोणतं जग, तर स्टेज शो करायचे. स्टेज शो केल्यानंतर त्यांना खूप साऱ्या टाळ्यांचा कडकडाट मिळायचा. कलाकाराला अजून पाहिजे तरी काय असतं. त्यांचा परफॉर्मन्स झाल्यानंतर लोक आदराने येऊन त्यांना भेटायचे. जॉनचा हा दुहेरी जग चालू होता. पण त्यांना माहिती होतं की कुटुंबाचा आणि समाजात त्यांचा एक छोटासा दबाव होता की नोकरी मिळाली तर पैसे मिळणार तरी कसे. आणि हीच भीती त्यांचे वडील प्रकाशरावला जाणवत होते. त्यांना अशी भीती होती की त्या पर्टिक्युलर काम करताना सारखं सारखं नोकरीतून सुट्टी घेऊन किंवा ब्रेक घेऊन परफॉर्मन्स करायला जाणे, स्टेज शो करायला जाणे, ह्यामुळे जॉनची नोकरी तर जाणार नाही ना. असंच एकदा जॉनच्या वडिलांना म्हणजे प्रकाशांना कळलं की जॉन याने सुट्टी घेऊन परफॉर्मन्स करायला गेलेले आहेत. मग जॉनचे वडील ऑफकोर्स रागावले, एक रबराचा पाईप घेऊन निघाले की जॉन आहे तरी कुठे, कुठे त्याचा परफॉर्मन्स चालू आहे, मला त्याला आता जाब विचारायचा आहे. जॉनचे वडील निघाले आणि त्यांना माहिती पडलं की एका हॉलमध्ये त्याचा परफॉर्मन्स चालू आहे आणि तो हॉल होता षण्मुखानंद हॉल. त्या हॉलमध्ये गेल्यानंतर त्यांनी एक वेगळी परिस्थिती बघितली, त्यांना एक वेगळीच अनुभूती आली. तिथे गेल्यानंतर त्यांना समजले की तो हॉल जवळजवळ तीन ते चार हजार लोकांनी भरलेला होता आणि लोक बसलेले होते. फक्त लोक बसलेले नव्हते तर टाळ्यांचा कडकडाट चालू होता, लोक पोट भरून हसत होते आणि तो क्षण त्यांच्या बाबांनाही वेगळा जाणवत होता. ऑफकोर्स एका बापाला अजून काय पाहिजे की त्याच्या मुलाला, त्याच्या मुलाची कोणी अशी तारीफ करत आहे, पण एक भीती पण जाणवत होती. तेव्हा जॉन यांनी पण बघितले की त्याचे वडील एक मस्तपैकी रबरचा पाईप घेऊन आला आहे, घेऊन आलेले आहेत आणि तिथून निघाले.
काही दिवसांनी hindustan लिव्हर कंपनीमध्ये त्यांना स्टेज शो करायसाठी बोलवलं. जॉन गेला. गेल्यानंतर जेवढे पण सिनियर्स होते, जेवढे पण वरिष्ठ अधिकारी होते, त्यांची हुबेहूब नक्कल करून जॉननी सगळ्यांना हसवलं. आणि त्यावेळेला त्यांचे युनियनचे जे नेते होते सुरेश भोसले, ह्यांनी त्यांना एक वेगळीच दाद दिली. त्यांना म्हटलं, जॉन आज तो तूने पूरे लीवर की ले डाली, आज से तेरा नाम जॉनी लीवर. आणि तिथपासून या जॉन प्रकाश रावचे जॉनी लीवर असे नाव झाले. मग आज इथेच थांबतो. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आम्हालाही आनंद द्यायचा आणि असाच प्रेम द्यायचा. धन्यवाद.